ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सत्यशोधक माळी समाज सेवाभावी संस्थेच्या वतीनं वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्यस्तरीय उच्च शिक्षित वधूवर पालक परिचय मेळावा हा दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी जयशंकर फेस्टिवल, छत्रपती संभाजीनगर रोड, पंचवटी, नाशिक येथे हा वधूवर परिचय मेळावा संपन्न झाला. सकाळी दहा वाजेपासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत वधूवरांनी मेळाव्यात आपला जोडीदार शोधला. बारा वर्षांपासून सत्यशोधक माळी समाज संस्थेकडून असे मेळावे घेतले जात आहेत. या मेळाव्यात doctor, pharmacy, engineer, M S C, B S C, M S C, B S C diploma अशा उच्च शिक्षित वधूवर यांच्यासाठी असल्यानं वधूवरांनी आणि पालकांनी गर्दी केली होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. वधूवर मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार वसंत गीते, राष्ट्रवादीचे युवक शहराध्यक्ष अंबादास खैरे, रवी हिरवे, दीप्ती हिरवे, महानगरपालिका जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, पोपटराव जेजूरकर, शंतनू शिंदे, शैलेश जुन्नरे, जनमाळी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
सत्यशोधक सेवा समितीचं मनापासून आभार मानतो आणि विनामूल्य करणारी ही महाराष्ट्रातली पहिली सत्यशोधक समिती असेल असं मला वाटतं, कारण याचा खूप अनुभव गेले तीस पस्तीस वर्ष मला येतोय. नगरला मेळावा असला तरी जाहिरात घ्यायला मर्चंट बँकेमध्ये माणसं यायची, पुण्याला असला मेळावा तरी मर्चंट बँकेमध्ये जाहिरात घ्यायला यायची आणि आम्ही जाहिराती देत बसायचो. हे आमचं काम आहे, सगळ्यांना मदत करणं. परंतु सत्यशोधक माळी समिती सेवा समितीचे हे सगळे पदाधिकारी, मी यांना मनापासून धन्यवाद यासाठी देतो की तुम्ही विनामूल्य केलेलं आहे आणि बाकी सगळे मूल्य घेऊन करतात.
आपण सर्वजण इथं वधूवर सूचक मंडळाच्या याच्यासाठी इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तसंच सत्यशोधक माळी समाज या संस्थेने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय उत्साहात व मोठ्या प्रमाणात हा वधूवर सूचक म- मेळावा आपल्या समाज बांधवांच्या याच्यासाठी घेतलेला आहे. त्यांनाही खूप खूप शुभेच्छा.
घरातलं जवळपास आता पाचवं लग्न आहे की हे सगळे लोक अगदी अ, तळमळीने जमवतात, करतात आणि नुसतं लग्न जमवून थांबत नाही. हा लग्न होऊन साखरपुडा असो, लग्न असो, त्यानंतर मुलीचं कसं चाललंय, हा सगळा जो आहे, अ, गिरीश भाऊ झालं, भारतीताई.
झालं, हे सगळे जे लोक आहेत हे अगदी तळमळीने सगळ्यांकडे जातात, सगळ्यांशी विचारतात आणि खूप छान. आणि इथून सगळ्या उच्च शिक्षित लोकांना मी विनंती करते की ह्या माध्यमातून त्या मुला मुलींनी याचा फायदा घ्यावा आणि खरंच आपलं पुढचं भविष्याचा जोडीदार निवडण्यासाठी याचा निश्चितच उपयोग होईल.
ज्योतिबा फुले जे आपले दैवत आहे त्यांना महात्मा ही पदवी मिळाली आणि महान कार्य तुम्ही करतायत. म्हणजे सत्यशोधक जी काही चळवळ महात्मा ज्योतिबा फुले यांनी उभी केली आणि त्यांना महात्मा पदवी मिळाली. तुम्ही महात्मा पदवीला लायक असलेलं कार्य ही सर्व सत्यशोधक सेवाभावी संस्थेचे गिरीश भाऊंबरोबर जी काही टीम आहे ती करीत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. केवळ वधूवर सूचक मंडळाचं काम फॉर्म भरून घेणे, बायोडाटा जमा करणे इथपर्यंत मर्यादित न राहता आमच्या ताईने सांगितलं आता दीप्ती ताईने की लग्न जमेपर्यंत त्याचा पाठपुरावा ही मंडळी सर्व करीत असते.
महाराष्ट्रासह जिल्ह्यातून वधूवर यांच्या पालकांनी मेळाव्यास उपस्थिती दर्शविली. दरवर्षी सत्यशोधक माळी समाज सेवाभावी संस्थेच्या वतीनं असे मेळावे आयोजित केले जातात. संस्थेचे अध्यक्ष गिरीश बच्छाव यांच्या पुढाकारानं संस्थेचे सदस्य आणि पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय वधूवर मेळावा घेण्यात आला. गेल्या अनेक वधूवर मेळाव्यातून दोनशे पन्नास विवाह जमले आहे आणि यशस्वी झाले. सत्यशोधक माळी समाज सेवाभावी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकार दरवर्षी दोन मेळावे घेतले जातात. यामध्ये उच्चशिक्षित वधूवर परिचय मेळावा आणि सर्वसाधारण वधूवर पालक परिचय मेळावे हे घेतले जातात. या मेळाव्यांसाठी महाराष्ट्रातून पाचशेहून अधिक वधूवरांनी आपला सहभाग नोंदविला होता. विनामूल्य असलेल्या या मेळाव्याला अनेक वधूवरांनी आपले नाव नोंदविले आणि अनेक विवाह देखील या ठिकाणी जुळले गेले.
हा राज्यस्तरीय वधूवर मेळावा असून याच्यामध्ये आपण विनामूल्य वधूवर मेळावा घेतो, दरवर्षी घेत असतो.
दहाच्या पुढे पंधरापर्यंत, अकरा ते पंधरा. अगोदर आपण एक ते दहा पुकारले होते, त्यातलं कोणी नगर राहिला असल्यास त्यांना उपस्थित राहता येईल.
या वधूवर मेळाव्याचं वैशिष्ट्य असं का याच्यामध्ये आपण सर्व उच्च शिक्षित जे आहेत, डॉक्टर, इंजिनियर, वकील यांच्यासाठी आपण एक स्पेशल मेळावा ठेवतो का जे विनामूल्य असतो तो पण, आणि सर्व जेवणाची व्यवस्था असते.
मुलींचे टोकन क्रमांक एक ते पंधरा, दहा पर्यंत वाचन झालेलं आहे. अकरा, बारा, तेरा, चौदा आणि पंधरा. मुली स्वतः उपस्थित असतील तर त्यांनी यावं, मुली गैरहजर असेल तर पालकांनी आले तरी चालेल.
आणि सर्व त्यांना आत्तापर्यंत आपण जे बी बाहेर गावून आलेले तर त्यांना प सगळ्यांना ॲड्रेस वगैरे याची मा मेळाव्याची माहिती ही आपण व्हॉट्सअप ग्रुप तो व्हॉट्सअप थ्रू किंवा फोन करून, जसे फोन आले की त्या फोनला आपण सांगतो त्यांना अशाच ठिकाणी या जेजूरकर माळ्यामध्ये, जेजूरकर लॉन्सच्या इथं.
आपला सत्यशोधक माळी समाज सेवाभावी संस्थेचा व्हॉट्सअप ग्रुपही आहे. ह्या ग्रुपचा क्रमांक नोट करून घ्या. या व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातूनही अनेक विवाह जमवले जातात. या ग्रुपचं वैशिष्ट्य आहे, या ग्रुपवर फक्त आणि फक्त बायोडाटा पाठवले जातात.
आणि या मेळाव्याला आत्तापर्यंत अडीचशे लोकांचा विवाह जमलेला आहे.
कोणतेही good morning, good night message पाठवू नका.
हे सगळ्यात मोठं यश आहे ह्या संस्थेचं.
त्या ताबडतोब रिमूव्ह केलं जातं.
आज आपल्याकडे तीनशे ते चारशे मुलं आलेले, उच्च शिक्षित मुले आलेले आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे.
नमस्कार. टोकन नंबर तेरा. माझे नाव काजल जिभाऊ अहिराव.
तर आपण जेवढ्या लोकांना जेवढं ॲडजस्ट करून घेता येईल तेवढं ॲडजस्ट करून घ्या, कारण फार बारीक बारीक चुका काढत नका बसू.
जन्मतारीख तीन तीन एकोणावीसशे सत्त्याण्णव. शिक्षण बी एस सी ॲग्रिकल्चर झालं आहे. सध्या मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करते. राहण्याचा पत्ता सौंदाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
मुला मुली तर जेवढं जमता येईल तेवढं लग्न जमवा.
वडिलांचे नाव जिभाऊ गंगाधर अहिराव, जीप शाळा दहिवड येथे मुख्याध्यापक आहेत.
आतापर्यंत आम्ही अडीचशे तीनशे लोक तीनशे लग्न जमवलेले. तर आपला तुम्ही आता कोणी धुळ्याहून आले, कोणी नंदुरबारहून आले, जेवढं लग्न जमवत असेल तर जमवून घ्या.
मामाचे नाव विठोबा भिवसन खैरनार पाटणे. अ, अपेक्षा आहेत अनुरूप आणि उच्च शिक्षित.
उगीच छोट्या छोट्या किचकट गोष्टी काढून आपलं मुलींचं मुलांचं वय वाढवू नका.
संपर्क नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद बारा पंच्याण्णव पंच्याऐंशी. धन्यवाद.
योग्य वयामध्ये लग्न करून घ्या, कारण एका वेळेस तुम्हाला एवढे एवढे मुलं आणि एका वेळेस एवढ्या मुली कुठंच बघायला भेटणार नाही.
वाचनाचा वेग थोडा कमी ठेवा. ताईने फार द्रुतगतीने वाचन केलं.
तुमचा टाईम वाचतोय.
नमस्कार, माझं नाव वैशाली मधुकर बागल.
एका वेळेस दोनशे तीनशे मुली आलेल्या इथं, तीनशे मुलं आलेले, तर सर्वांचा विवाह लवकर जमवा आणि जमवून घ्या.
आमचा कॅन्डिडेट डॉक्टर आहे. माझी मुलगी टाटा.
उच्च शिक्षित विवाह म्हणजे आपण नुसते सर्वांना पॅकेज न सांगता एक आपण माणुसकी पण जपली पाहिजे, एक आपल्याला माणसातलं नातंही समजलं पाहिजे.
धन्यवाद. पंधरा टोकन नंबर आहे तेरा.
अशा पद्धतीने मुला मुलीचे विचार जमून जर आपण जर विवाह केले तर निश्चितच आपल्यातला माणूस आपल्यात राहील याची मी ग्वाही देतो.
नमस्कार, माझ्या मुलाचं नाव आहे राहुल सुदाम बच्छाव. जन्मतारीख आहे तीन सात एकोणीसशे ब्याण्णव.
आणि सत्यशोधक मंडळातर्फे जे काही कार्य केले जाते पूर्ण निःशुल्क केले जाते.
शिक्षण कॉम्प्युटर सायन्स, नोकरी टॅक्सी सोल्युशन, महात्मानगर, नाशिक.
त्यांच्या या सर्व कार्यकारिणीचे खूप खूप धन्यवाद आणि सर्व समाज बांधवांनी त्यांचे खूप धन्यवाद मानले पाहिजे की त्यांच्या माध्यमातून आजपर्यंत हजारो लग्न जमत होता जमत आहे त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून, त्यांच्या वधूवर मेळाव्याच्या माध्यमातून आणि त्यांच्या मीडियाच्या माध्यमातून.
राहण्याचा पत्ता वीस ज्ञानदा सोसायटी, कामटवाडा. मामाचं नाव गिरीश वासुदेव माळी. योग्य असेल तर एकदम अनुरूप. संपर्क क्रमांक आहे nine nine seven zero one eight six zero five four nine nine seven zero one eight six zero five four.
तरी सर्व Mali समाज आणि इतर उच्च शिक्षित समाज बांधवांनी एकच विचार करा की आपण नुसतं पॅकेज न बोलता आपल्यातला माणूस जागा करून आपली माणुसकी जागून आपले विवाह जमवा.
Token number चौदा. धन्यवाद.
पॅकेज रुपये चाळीस लाख वार्षिक सांगितलं आणि त्यावेळेस आनंद असा वाटतो की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी जे कष्ट घेतले त्याचं फळ आज नक्कीच आपल्याला बघायला मिळतंय.
समाजातील बांधवांना विनंती करतो की या ठिकाणी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आणि या ठिकाणी या सेवेचा लाभ घ्यावा. या यासाठी आमचे संस्थापक अध्यक्ष गिरीशजी बच्छाव आणि अध्यक्ष आमचे शंतनुभाऊ शिंदे, त्यानंतर किशोर भास्कर, त्यानंतर सर्व जी टीम आहे आमची, त्या ह्या वर्षभर या गोष्टीसाठी झटत आहे.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. समाज बांधवांना नमस्कार करतो. माझ्या मुलीचे नाव आहे अश्विनी वनराज बनकर.
आपण या सेवेचा लाभ घ्यावा.
तिचे शिक्षण झालेले आहे.
आणि समाज सेवा संस्था यांनी जो एक छोटासा उपक्रम गिरीश बच्छाव आणि त्यांच्या टीमने चालू केला होता, आज त्याचं एका मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालं.
अ, टोकन नंबर तेरा. अ, नाव काजल जिभाऊ अहिराव.
दोन तीन महिन्यापूर्वी दादासाहेब गायकवाडला फार मोठ्या प्रमाणात सर्व स्तरातील वधूवर मेळावा वधूवर मेळावा त्यांनी आयोजित केला.
जन्मतारीख तीन मार्च एकोणावीसशे सत्त्याण्णव. शिक्षण माझं बी एस सी ॲग्रिकल्चर झालं आहे. मी सध्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचं प्रिपरेशन करते.
त्या ठिकाणी साधारणतः तीनशे ते चारशे लग्न जमले होते.
राहण्याचा पत्ता मुक्काम पोस्ट सौंदाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
आज हा उच्चस्तरीय उच्च शिक्षित यांच्यासाठी हा मेळावा सादर केला.
वडिलांचे नाव जिभाऊ गंगाधर अहिराव, झेड पी स्कूलमध्ये दहिवड येथे मुख्याध्यापक अ, म्हणून आहेत.
एक न्यूक्लिअर फॅमिलीच्या दृष्टीने काळाची गरज असल्यामुळं त्यांच्या हातून फार चांगलं काम घडतंय.
मामाचे नाव विठोबा.
वधूवर मेळावा आयोजित केला आहे, तो अतिशय कौतुकास्पद आहे. विनामूल्य अशा वधूवर मेळाव्याचं आयोजन गिरीजी बच्छाव यांच्या माध्यमातून त्यांच्या मंडळानं केलेलं आहे.
टोकन नंबर एक ते पंधरा मुलांनी स्टेजवर यायचे आहे.
मी या निमित्तानं वधूवर आणि त्यांच्या आईवडिलांना सूचित इच्छितो की आपण पत्रिका न बघता, आज तसं म्हटलं तर अकरा मे आहे, महात्मा पदवी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांना जी प्रदान केली गेली अठराशे अठ्ठ्याऐंशी साली, ती याच दिवशी प्रदान केली आणि म्हणून त्यांच्या विचारांचा समृद्ध वारसा जपणारा आपला माळी समाज आहे.
नमस्कार.
म्हणून माळी समाजाने सत्यशोधक पद्धतीने विवाह करण्यावर भर द्यावा, जेणेकरून अनावश्यक खर्च या ठिकाणी वाचला जाईल.
माझ्या मुलाच्या परिचयासाठी मी आलेलो आहे. मुलाचं नाव आहे योगेश गोरख बच्छाव आणि जन्मतारीख.
या वधूवर पालक परिचय मेळावा यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष गिरीश बच्छाव, किशोर भास्कर, भास्करराव जेजूरकर, वैभव पडदे, सचिन मंडलिक, शंकरराव काठे, भास्करराव गांगुर्डे, सुरेश गायकवाड, शैलेश जुन्नरे, नितीन कानडे, दौलतराव शेलार, नितीन जाधव, भरत क्षीरसागर, रामदास घोडकर, अनिल गायकवाड, भगवान शिंदे, संतोष घोडे, शेखर भुजबळ, विनायक पवार, सचिन गायकवाड, संजय भोसले, महेश दरोडे, श्याम कमोद, राजेंद्र गो शिंदे, संजय हिरवे, संजय निकम, संपत क्षीरसागर, अशोक जाधव, सुनील थळकर, सुनील जेजूरकर, प्रकाश बेळे, विजय शेळके, नंदकुमार येवलेकर, सुमित पुंड, श्रीधर पुंड, भारती शेलार, वनिता थळकर, प्रेमलता जुन्नरे, हेमलता शेलार. सूत्रसंचालन संजय भोसले आणि नितीन जाधव यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत आणि आभार संस्थेचे अध्यक्ष गिरीश बच्छाव आणि शंतनू शिंदे यांनी मानले.